आज आपण Krishi Vigyan Kendra Sagroli krushived 2024 ह्याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपण दोडक्याची लागवड केली होती कलश या कंपनीच्या. तर त्याचे प्रतिनिधी
माधव लक्ष्मणराव काळे, nanded जिल्हा कलश सीड्स प्रतिनिधी.
आणि आपल्या इथले हदगावचे शेतकरी आलेले आहेत nanded जिल्ह्यामधले, त्यांना दोडक्या लागवड संदर्भात काही प्रश्न होते.
तर ही कोणती जात आहे आणि कधी लावायची?
तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना नमस्कार माझा. तर मी Madhav Kale, Kalash seeds private limited Jalna या कंपनी प्रतिनिधी, nanded जिल्ह्यासाठी मी काम करत असतो. तर तुमचा चांगला प्रश्न आहे की हा दोडका केव्हा लावायचा आणि कुठली जात आहे. तर हा कलश सीड्सचा नवीन आपण जे आता लॉन्च केलेला व्हरायटी आहे ही, तर ह्याचं नाव आहे अनामिका. आणि ह्याचा KSP number जर म्हणला तर 580 नंबर नावानं जर तुम्ही विचारला तर मार्केटमध्ये कुठेही भेटतं. तर हे आहे कॅरेट साईजचा दोडका आहे, म्हणजे लांब जे दोडका म्हणतो आपण, जे आपल्या nanded भागामध्ये मराठवाड्यामध्ये चालतो हा दोडका. तर ह्या दोडक्याचं जे आहे ना, तर वैशिष्ट्य असे आहेत की हा हिरवागार असतो, लांब असतो आणि सुरू देठापासून ते शेवटपर्यंत एक साईजचा असतो. त्यामुळे ह्या व्हरायटीची मागणी खूप चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये तुम्हाला मिळू शकते. तर हा दोडक्याचं कसं असते, टेम्परेचर होऊन जास्तीत जास्त 40-42 टेम्परेचर होण्याच्या अगोदर तुम्ही जर लागवड दोडका घेतलात तर खूप चांगला असते. हे लांब जो दोडका असते ना, कुठलाही थोडासा मऊ पडू शकतो टेम्परेचरमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही पावसाळ्यासाठी ही व्हरायटी खूप चांगली निवडू शकता. पावसाळा, हिवाळा किंवा डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत तुम्ही लागवड करू शकता ही व्हरायटी. आणि ह्याच व्हरायटी सोबत आपण बाकी बाजूला जे आपण प्लॉट पाहिलेला आहे, तर ती जी व्हरायटी आहे तर तुम्ही आता हे फेब्रुवारीमध्ये वगैरे तुम्ही लागवड करू शकता. थोडंसं त्याची जी साईज आहे ना, हा जे तुम्ही पाहिलेला दोडका, तर ही साईज आहे, बरोबर आहे, ही लांबीमध्ये आहे, पण ह्याच्यापेक्षा थोडंसं लांबी जी आहे तर थोडंसं कमी येतं, हा कमी लांबीचा येतो आणि संख्या भरपूर असते प्लॉटवर. हा आहे 533 नावाचा दोडका आहे, KSP 533 कलश सीड्सचा दोडका आहे. तर ह्याची तुम्हाला आहे ना जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये तुम्ही ह्याची लागवड करू शकता. फक्त जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पर्यंत तुम्ही हे जर लागवड केलं तर 580 नंबर हे ठीक राहील. ह्या प्रकारे अशी दोन्ही दोडक्याचे वाण या ठिकाणी तुम्ही पाहिलेला आहात, ते तुम्ही लागवड करू शकता. अजून काय प्रश्न?
आता ह्याचं उत्पन्न किती दिवसापर्यंत चालते?
हा, हे कसं असते बघा काका, तर हे कालावधीनुसार असते. पावसाळ्यामध्ये एक 8 दिवस लेट चालू होतं थंडीमध्ये, त्यानंतर उन्हाळ्यामध्ये एक 8 दिवस लवकर चालू होतं. साधारणतः हे 1.25 ते 1.5 महिन्यापर्यंत पहिला तोडा तुमचा चालू होऊन जातं. तिथून तुमचे 10-12 तोड्यापर्यंत तुमचे आरामशीर घेऊ शकता. जर चांगलं तुमचं नियोजन असेल तर तिथून तुम्हाला 1.5 ते 2 महिन्यापर्यंत तुमचा दोडका हे तोडण्या होऊ शकतात.
याचं उत्पन्न किती एकरी होईल?
हे एकरी उत्पादन कसं असते, एक याचं फळाचं वजन असते. जवळपास हा जे वजन आहे ते 140 ते 160 ग्रामचं फळाचं वजन होतंय. आणि हा जे दोडका आहे हे तर तुम्हाला 100च्या आसपास याचं वजन असते. मग ते तोड्यानुसार गणित असते. एकरी मला वाटते 5 ते 6 टनापर्यंत ह्याचं उत्पादन येणं गरजेचं आहे एकरी, प्रति एकरी.
लावगण किती 8 फुटावर करावं लागेल?
हा, जर तुम्ही जर मांडव पद्धत केला तर हे तुम्ही पाहिलात ना, हे जे पद्धत आहे हे सर्वात चांगली पद्धत आहे. म्हणजे तुम्हाला जे क्वालिटीची दोडका भेटायचा आहे आणि रोगराई कमी, जेव्हा जेव्हा जेवढं हे मोकळं मोकळं राहील तर रोगांना जे आहे ना तर त्या जे बुरशी असेल किंवा कीटक असतील त्यांना बसण्यासाठी जागा भेटणार नाही. त्यामुळे हे खुलं खुलं असतंय, रोगांचा प्रादुर्भाव कमी येतो आणि तुमची क्वालिटीमध्ये दोडका एकदम चांगल्या प्रकारे येऊ शकतो दोडका. तर अशा प्रकारे तुम्ही जर आहे ना हे 8 फुटाची लागवड आहे, तुम्ही मांडव तयार करून झिगझॅगमध्ये पूर्ण गुंफून घेऊन मांडव तयार करून जर लावलात तर खूप चांगल्या प्रकारे ह्याचं उत्पादन मिळून जातं. सर्वात चांगली पद्धत आहे.
पाण्याचं नियोजन.
हा, पाण्याचं नियोजन वेलवर्गीय पीक आहेत, त्याच्यामुळे सुरुवातीला जे आहे पहिल्या 15-20 दिवसापर्यंत वेलावर पडजेपर्यंत आहे ना एक 2 दिवस आड करून तुम्ही तुमच्या पाण्याच्या 1.5 इंची 2 इंची जे काय तुमचं जे बोरचं आहे त्यानुसार तुम्ही 10, 15, 20 मिनिटापर्यंत तुम्ही त्या वापसा कंडिशनमध्ये ठेवायचे. जसं तुमचं वेल वाढायला लागलं त्यावेळेसला ज्या मुळा असतात ना तिथपर्यंत मुळा जिथपर्यंत पोहोचलेत तिथपर्यंत पाणी देत राहायचं. पण ह्याला एकच आहे वेलवर्गीय याला पाणी जेव्हा पूर्ण वापसा होईल त्यानंतर पाणी देत राहायचं. 1 दिवस आड 2 दिवस आड करून तुम्ही ड्रीप वाटा तुम्ही पाणी देऊ शकता याला.
ड्रीप नसेल दांड पाणी जमते का?
हो, दान पाणी नाही करू शकता ना. आता आधुनिक पद्धतीमध्ये सर्वजण ड्रीपवर करायला लागलेत, तुमच्या पाण्याची बचत होते. जर असेल पर्याय नसेल तर असं करा, नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, पण पाण्याची बचत होते. तुम्हाला जे नवीन नवीन वॉटर सोल्युबल खतं जे आहेत किंवा काही लागेल त्याला आता ड्रीप म्हणून तुम्ही लवकरात लवकर त्याला देऊ शकता.
ड्रीपमुळं सोडता येत ना खते.
हे लागवडीचा कालावधी तुम्ही आता हे मे महिन्यापासून तर डिसेंबर जानेवारीपर्यंत तुम्ही ह्याची लागवड करा. आणि ती व्हरायटी पण वर्षभर लावता येते, पण तिला जर चांगला फायदा घ्यायचा असेल तुम्हाला तर जानेवारीपासून तुम्ही मार्चपर्यंत टेम्परेचरमध्ये ती व्हरायटी लावा तुम्ही 533 नंबर.
मे मध्ये जर लावलं
आता लावता येते का?
कोणती? हा, ही व्हरायटी आता लागवड 533 नंबर तुम्ही आता लागवड करू शकता, काय अडचण नाही, काही अडचण नाही.
म्हणजे 2 महिन्यात येईल.
तशी दोन्ही व्हरायटी लावता येतात, पण जर ह्या पद्धतीने केलात तर तुम्हाला लावता येते. ह्या पद्धतीने केलात ना तर हे भरून गेल्यानंतर आहे ना ह्याच्यावर ऊन लागत नाही, सावलीमध्ये असतं. मग तुम्ही ह्या पद्धतीने करत असाल तर ही व्हरायटी लावायला काही अडचण नाही.
आता साईज केवढी झाल्यावर तोडणी करायची?
ही जी साईज आहे ना ही प्रॉपर साईज आहे तुमची. हा, तोडणीची ही प्रॉपर साईज आहे. कॅरेट, याला आपण कॅरेट साईज म्हणतो आपण, कॅरेटमध्ये बसण्यायोग्य ही प्रॉपर साईज आहे.
निबर झाले गिरायक काही घेत नाही ना आता, असं झालं ना घेतच नाहीत ना लोक, निबर झालं म्हणतात.
ठीक आहे, धन्यवाद शेतकरी बंधूंनो. हा, तुम्ही नक्कीच तुम्हाला हे प्लॉट आवडलाच अशी मी खात्री घेतो आणि तुम्ही नक्कीच लागवड करून पहा. यासोबत सोबत आपण कलश सीड्सचे दुसरे काही वाण या ठिकाणी आपण लागवड केलेले आहेत. त्यासोबत सोबत उन्हाळी टोमॅटो प्रगती असेल किंवा ढोबळी मिरची प्रोफेसर नावाची आहे, G4 सेगमेंटमधली लाल करायची मिरची तलवार नावाची आहे. तर सर्वांनी हे प्लॉट पाहून घ्या याच्याबद्दल आणि तुम्हाला जे योग्य चांगलं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता.
काकडी पण आहेत ना, पोपटी कलरची काकडी जे शालू म्हणायची आहे आणि त्यानंतर ग्रीन कलरची जी काकडी पाहिजे खिरामध्ये तर ती धनुष्य नावाची काकडी या ठिकाणी लागवड केलेली आहे काका, बघून घेऊ शकता. तर धन्यवाद. सुरेश भाऊ पण आहेत सोबत, त्यांनी हे जे प्लॉट सर्व जे कलश सीड्सचे उभारण्यासाठी आहे ना, त्यांची पण खूप मेहनत झाली या ठिकाणी. धन्यवाद Krishi Vigyan Kendra Sagroli यांचं, आम्हाला या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष प्लॉट उभा करण्यासाठी आम्हाला जमीन दिली. हा डेमो प्लॉट उभा राहिले. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, सर्वांनी जास्तीत जास्त या 3 दिवसाचा लाभ घ्यावा krushived कार्यक्रमाचा आणि सर्व या ठिकाणाहून सर्व पिकाची माहिती घेऊन जावी एवढंच अपेक्षा करतो. माझं नाव आहे Madhav Kale, Kalash seeds private limited Jalna या कंपनीमध्ये मागच्या 5 ते 6 वर्षापासून मी nanded जिल्हा प्रतिनिधी म्हणून मी काम करत असतो. माझा मोबाईल नंबर आहे 9421628887 हा नंबर आहे. कुठल्याही पिकाबद्दल कलश सीड्सचे असो किंवा इतर कुठल्याही वाणाबद्दल काहीही जरी तुम्हाला अडचण असेल, शंका असेल, त्या नंबरवर तुम्ही केव्हाही संपर्क साधू शकता.